श्रद्धास्थान असलेल्या महामृत्युंजय महादेव मंदिरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त भव्य आणि भक्तिमय धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महादेवाच्या पिंडीला तब्बल बाराशे नागलींची पाने, तिळाच्या लाडूंची सुंदर व आकर्षक सजावट करण्यात आली होती. या अनोख्या शृंगारामुळे महादेवाची मूर्ती अत्यंत देखणी आणि भक्तिभाव जागवणारी दिसत होती. मंदिरातील नंदीभोवती बेलपत्र व विविध रंगी फुलांच्या सहाय्याने भव्य पतंग व आसारीची आकर्षक रचना करण्यात आली होती. मकर संक्रांतीच्या सणाचे प्रतीक असलेल्या पतंगाच्या रूपात करण्यात आलेली ही सजावट भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरली. मकर संक्रांत निमित्ताने मंदिर परिसरात अत्यंत आकर्षक व मनमोहक सजावट करण्यात आल्याने भाविकांचे लक्ष वेधून घेतले.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, येवल्यामधील महामृत्युंजय मंदिर बस स्टँडच्या तिथं आहे ते. तिथे आज अ, महादेवाच्या मूर्तीला अ, अभिषेक करण्यात आला व अ, सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला. आकर्षक अशी रांगोळी महा अ, नंदीच्या इथे काढलेली आहे.
सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, महामृत्युंजय मंदिर, अ, अमरधामाचे महामृत्युंजय मंदिरात अ, सकाळी विधिवत अ, लिंगाची व महादेवाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर अ, नंदीसमोर आकर्षक अशी भव्य पतंगीची रांगोळी काढण्यात आली फुलांची. त्यानंतर सर्वांना महाप्रसाद वाटण्यात आला.
येवले शहरातील सर्व नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येवले शहरातील मृत्युंजय महामंदिरात सर्व विधी सोहळा पार पडला आहे. तेथील मकर संक्रांतीच्या निमित्ताने पतंग हा सण अतिशय महत्त्वाचा व आनंदाचा असतो. तो सण एकदम आनंदाने सण साजरा केला करण्यात येतो आणि मृत्युंजय महामंदिरामध्ये पतंग आणि आपली आसारी हे एकदम प्रसिद्ध जुन्या काळापासून चालत आलेले आहे. त्याबद्दल आम्ही त्या मंदिरामध्ये पतंग आसा.